भाजपने एक अंतर्गत सर्व्हे केला आहे. त्यात भाजपचे आकडे बघितले तर मोदी फडणवीसांना चार जूनपर्यंत शांत झोप लागणार नाही. ईडी, निवडणूक आयोग, E V M, income tax, C B I, Shinde, ajitdada, Nitish Kumar, Ashok Chavan, Raj Thackeray, विश्वगुरू दोन चाणक्य हे सगळे मदतीला असताना पण भाजपला बहुमत भेटत नाही असा रिपोर्ट भाजपच्या सर्व्हेत आला आहे. महाराष्ट्राची आकडेवारी पाहिली तर शिंदेंनी आजच रिक्षाचं लायसन काढून घ्यावे तात्काळमध्ये, एवढी वाईट अवस्था शिंदे गटाची होणार आहे. जनार्दन साहेब म्हणतात मोदींची गॅरंटी, अबकी बार पेट्रोल डिझेल चारशे पार.
भारतभरातनं, पूर्ण हिंदुस्थानातनं जवळपास छत्तीस राज्यांमध्ये हा सर्व्हे झालेला आहे. सगळ्यात पहिलं मोठं राज्य घेतोय आंध्र प्रदेश. या आंध्र प्रदेशमध्ये टोटल पंचवीस जागा जातात. आंध्र प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाला शून्य जागा दिसतात. अरुणाचल प्रदेश दोन जागा आहेत, त्यापैकी भारतीय जनता पक्षाला एक जागा सुटते. आसाम चौदा जागा आहेत टोटल. आसाममध्ये चौदा पैकी सात जागांवर भारतीय जनता पक्ष दिसतोय. बिहारमधून टोटल चाळीस जागा जातात. मला वाटतं उत्तर प्रदेश, मग महाराष्ट्र आणि त्यानंतर बिहार हे मोठं राज्य असावं लोकसभेच्या बाबतीतलं. तर बिहारमधनं चाळीस पैकी भारतीय जनता पक्षाच्या एकट्याच्या, मी इथे अलायन्सचा विषय करत नाहीये, किंवा काही काही ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अलायन्स आहे, जसं बिहार सारखं राज्य असेल, महाराष्ट्र सारखं राज्य असेल किंवा जिथे मोठं अलायन्स असेल त्यांचीही आकडेवारी तुम्ही समजू शकता. पण अगदी लहान लहान अलायन्सचा हा इथे विषय चाललेला नाहीये. बिहारमध्ये चाळीस पैकी नऊ जागा, छत्तीसगड अकरा जागा आहेत टोटल, अकरा पैकी सहा जागांवर भारतीय जनता पक्ष विजयी होतोय. म्हणजे छत्तीसगडमध्ये बऱ्यापैकी प्राबल्य दिसतंय, बिहारमध्ये तेवढं दिसत नाहीये पण आसाममध्ये दिसतंय. त्यानंतर गोवासारखं राज्य, गोव्यामधून दोन खासदार येतात. गोव्यापैकी गोव्यातल्या दोन खासदारांपैकी एक खासदार हा भारतीय जनता पक्षाचा निवडून येईल असा ह्यांचा सर्व्हे सांगतो. म्हणजे गोव्यातही बऱ्यापैकी आहे. गुजरात, गुजरातमध्ये सव्वीस पैकी तेवीस ठिकाणी भारतीय जनता पक्ष येईल अशा प्रकारचा ह्यांचा इंटरनल सर्व्हे आहे, सव्वीस पैकी तेवीस ठिकाणी. हरियाणा दहा पैकी सहा ठिकाणी. त्यानंतर हिमाचल प्रदेश चार पैकी दोन ठिकाणी, झारखंड चौदा पैकी सहा ठिकाणी, कर्नाटक अठ्ठावीस पैकी सहा ठिकाणी, केरळ वीस पैकी शून्य ठिकाणी. केरळमध्ये कुठेही यांना एकही खासदार निवडून येताना दिसत नाही. पण कर्नाटकात तुम्ही जर पाहाल तर अठ्ठावीस पैकी फक्त सहा ठिकाणी यांचे खासदार दिसत आहेत त्यांच्या स्वतःच्या सर्व्हेमध्ये. त्यानंतर मध्य प्रदेशचा नंबर येतो. मध्य प्रदेशमध्ये नंबर चांगले दिसत आहेत यांचे, एकोणतीस पैकी चोवीस ठिकाणी भारतीय, म्हणजे जवळपास फक्त पाचच ठिकाणी इंडिया आघाडी असेल त्यांचा किंवा काँग्रेसचा विजय होत असेल किंवा स्थानिक पक्षांचा. महाराष्ट्रात, महाराष्ट्राचा आकडा मी तुम्हाला शेवटी सांगतोय. मणिपूर दोन पैकी शून्य ठिकाणी भारतीय जनता पक्ष आहे. मणिपूरमधून तुम्ही कसल्या अपेक्षा ठेवताय? मणिपूरमधून अजिबात अपेक्षा ठेवू नका. ज्या मणिपुरामध्ये स्वतः देशाच्या पंतप्रधानांना जायला वेळच मिळाला नाही त्या मणिपूरमध्ये, आणि जिथे अशा प्रकारचा हिंसाचार घडवला गेला, अशा प्रकारचा घाणेरडा विशेषतः महिलांच्या बाबतीतला तुम्ही पाहिला असाल सर्वांनी काय घडलं नेमकं तिथे. तिथे तुम्ही जागा अपेक्षित करूच शकत नाही. मणिपूर तिथे दोन जागा येतात, त्यापैकी शून्य ठिकाणी भारतीय जनता पक्ष. मेघालय दोन पैकी शून्य ठिकाणी भारतीय जनता पक्ष. म्हणजे हा जो अंदाज तुम्हाला सांगतोय, मिझोरम एक पैकी शून्य आणि नागालँड एक पैकी शून्य. म्हणजे जी ईशान्येची राज्य आहेत, जी सात छोटी छोटी राज्य आहेत, त्या सात पैकी एक आसामचा जर अपवाद तुम्ही वगळलाल तर आसाम सोडल्यानंतर कुठल्याही ईशान्येतल्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष दिसत नाही. त्यानंतर ओरिसामध्ये बिजू बिजू जनता दल जिथे आहे ते नवीन पटनाईक यांचं, ओरिसामध्ये एकवीस पैकी सहा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे खासदार येतात. पंजाबमध्ये तेरा पैकी दोन ठिकाणी. पंजाबमध्ये सगळ्यात जास्त असंतोष आहे. पंजाबच्या शेतकऱ्यांचा विषय तुम्हा सर्वांच्या समोर आहे. दिल्लीच्या पासून जवळपास ऐंशी ब्याऐंशी किलोमीटरवरच ह्या साऱ्या शेतकऱ्यांना रस्त्यामध्ये खड्डे खणून, ते बॅरिकेड्स लावून, रस्त्यावर खिळे ठोकून आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून फोडून त्यांना तिथे थांबवण्यात आलेलं आहे. म्हणजे हे शेतकरी आहेत की आतंकवादी आहेत याचा तुम्ही विचार करा. पंजाबमध्ये तेरा पैकी दोन ठिकाणी फक्त भारतीय जनता पक्षाचे खासदार दिसत आहेत या सर्वेप्रमाणे. राजस्थान, राजस्थानमध्ये बऱ्यापैकी चांगलं चित्र दिसतंय, पंचवीस पैकी सोळा ठिकाणी दिसत आहेत त्यांचे खासदार. त्यानंतर सिक्कीम, सिक्कीममध्ये एक जागा आहे पण एक पैकी शून्य ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे खासदार दिसतात. तमिळनाडू एकोणचाळीस पैकी शून्य. म्हणजे मगाशी मी तुम्हाला केरळ सांगितला, आता तमिळनाडू. ही दक्षिणेतली राज्य विशेषतः आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि केरळ. कर्नाटकाचा अपवाद आहे, कर्नाटकात भारतीय जनता पक्षाने सत्ता देखील स्थापन केली होती. आंध्र प्रदेशचा ज्यावेळेस मी तुम्हाला पंचवीसचा आकडा सांगितला शून्य, केरळचा तुम्हाला आकडा सांगितला वीस पैकी शून्य, आणि आता तमिळनाडूमध्ये एकोणचाळीस पैकी शून्य. इथे खऱ्या अर्थाने म्हणजे हा देशव्यापी पक्ष आहे. हा जर तुम्ही म्हणताय विश्वातला सगळ्यात मोठा पक्ष, देशातला सगळ्यात मोठा पक्ष, विश्वातला सगळ्यात मोठा पक्ष, दक्षिणेत या पक्षाचे खासदार औषधाला देखील सापडत नाहीत. मग हा सगळा मोठा पक्ष सगळ्यात मोठा पक्ष झाला. म्हणजे उत्तरेतल्या गायपट्ट्यातल्या काही विशेष राज्यांवर सत्ता स्थापन करायची, तिथल्या खास मी ते त्या राज्यांचीही नावं तुम्हाला वाचून दाखवणार आहे, त्यांच्या जीवावर देशावर राज्य करायचं आणि हा देशव्यापी पक्ष. मग बाकी ठिकाणी फोडाफोड्या चालतातच की, इथून फोड तिथून फोड तिथून फोड, आणि छप्पन इंचाची छाती आणि आम्ही चारशे पार. बघा यांच्या चारशे पाचचं गणित पण तुम्हाला मी आज समजावून सांगतो. तेलंगणा, तेलंगणामध्ये सतरा पैकी एक जागा दिसते तेलंगणा. त्रिपुरा दोन पैकी दोन, त्रिपुरामध्ये ह्यांचं पूर्ण दिसतंय, त्रिपुरामध्ये दोन जागा आहेत, दोन्ही पैकी दोन यांच्याकडे दिसत आहेत भारतीय जनता पक्षाकडे. उत्तर प्रदेश, ज्या राज्याच्या जीवावर भारतीय जनता पक्ष देशावर राज्य करतं ते आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशातनं लोकसभेच्या एकूण ऐंशी जागा जातात आणि ह्या ऐंशी जागांपैकी मला वाटतं मागच्या वेळेस काहीतरी पाच सहा जागांचाच काही तो फरक राहिला होता. भारतीय जनता पक्षाने जवळपास सगळ्याच जागा काढल्या होत्या, पण ह्यावेळेस ऐंशी पैकी अजूनही पासष्ट जागा लोकसभेच्या या भारतीय जनता पक्षाच्या घशात उतरताना दिसत आहेत. राम मंदिराचं आता बऱ्यापैकी त्यांनी तिथे मार्केटिंग केलेलं आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशामध्ये ते एक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करून बऱ्यापैकी जवळपास पासष्ट जागा काढण्याचा प्रयत्न करतायत. हा त्यांचा स्वतःचा सर्व्हे सांगतो, ह्याच्यात काही बदल असतील नसतील ते पुढे कळेल आपल्याला. उत्तराखंड पाच पैकी पाच, उत्तराखंडमध्येही मानावं लागेल पाच पैकी पाच जागा. वेस्ट बंगाल, पश्चिम बंगालमध्ये बेचाळीस पैकी नऊ. आता पश्चिम बंगालमध्ये तुम्हाला आठवायला पाहिजे, मागच्या वेळेस जवळपास सोळा खासदार यांचे पश्चिम बंगालातून निवडून आले होते, पण तरीही तिथला सगळ्यात मोठा पक्ष हा ममता बॅनर्जींचा तृणमूल काँग्रेसच राहिला होता, पण तरी देखील सोळा खासदार निवडून आणले होते. म्हणजे ममता बॅनर्जींचे जवळपास दहा ते बारा खासदार यांनी मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये कमी केले होते. ममता बॅनर्जींचा तृणमूल काँग्रेस हा दक्षिणेतल्या पक्षांनंतर सगळ्यात मोठा पक्ष होता, जास्त खासदार असलेला देशामध्ये. तृणमूल काँग्रेस आणि पश्चिम बंगाल याच्याविषयी मी तुम्हाला सांगितलं, बेचाळीस पैकी नऊ खासदार भारतीय जनता पक्षाचे येतील. त्यानंतर अंदमान निकोबार एक पैकी शून्य, त्यानंतर चंदीगड एक पैकी शून्य, कारण इकडे आम आदमी पक्ष अतिशय भक्कम आहे. त्यानंतर दादरा दादरा आणि नगर हवेली आणि दीव दमण दोन पैकी शून्य. त्यानंतर जम्मू आणि काश्मीर, तुम्हाला दादरा नगर हवेलीविषयी सांगावं लागेल. दादरा नगर हवेलीचा शिवसेनेचा खासदार आहे बरं का, आणि हा शिवसेनेचा खासदार हा शिवसेनेचा एकोणीसावा खासदार म्हणून निवडून आला होता, तुम्हाला आठवायला हवं या गोष्टी. त्यानंतर जम्मू आणि काश्मीर, त्यानंतर जम्मू आणि काश्मीर पाच पैकी एक खासदार यांचा येणार आणि तेही जम्मूमध्ये यांचं प्राबल्य आहे, काश्मीरमधून नाही पण जम्मूमधून. लडाख, लडाखमध्ये एक खासदार होता पण एक पैकी शून्य दिसतंय. लक्षद्वीपमध्ये एक खासदार आहे पण एक पैकी शून्य दिसतंय. लक्षद्वीपमध्ये सध्याचे विद्यमान खासदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचे, शरद पवार साहेबांच्या पक्षाचे खासदार आहेत. त्यानंतर दिल्ली, दिल्लीमध्ये यांचं प्राबल्य दिसतंय, ह्यांच्या सर्वेप्रमाणे सात पैकी पाच जागा दिसत आहेत. आणि पुदुच्चेरी ज्याला आपण पॉंडिचेरी म्हणतो एक पैकी शून्य. अशा प्रकारे देशभरामध्ये पाचशे त्रेचाळीस जागांच्या सर्वेमध्ये यांना एकूण जागा दिसत आहेत दोनशे चौदा. पाचशे त्रेचाळीस पैकी दोनशे चौदा आणि मॅजिक फिगर जी बहुमताचा आकडा असतो तो आहे दोनशे बहात्तर जागांचा. देशामध्ये दोनशे बहात्तर जागांचा हा बहुमताचा आकडा आहे आणि यांना दिसत आहेत दोनशे चौदा, म्हणजे जवळपास पन्नास ते साठ जागा हे मागे दिसत आहेत स्वतःच्या सर्वेप्रमाणे. आता हा शेवटी सर्वेचा आकडा आहे, याच्यात काही बदल होतील नाही होतील, पण लक्षात घ्या देशातल्या पस्तीस छत्तीस राज्यांमध्ये तुम्ही सात राज्यांच्या जीवावर, सात राज्यांच्या, आता महाराष्ट्राचा आकडा मी बाकी ठेवला अजून तुम्हाला सांगायचा, तर तो महाराष्ट्राचा आकडा मी तुम्हाला आता सांगतोय. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी अकरा जागांवर यांची महायुती विजयी होताना दिसते. अठ्ठेचाळीस पैकी अकरा आणि जवळपास सदोतीस जागांवर इंडिया आघाडी, शिवसेनेसोबतचे हे सारे पक्ष हे विजयी होताना दिसत आहेत सदोतीस ठिकाणी. हा देखील यांचाच सर्व्हे सांगतोय. यावेळेस अकरा जागा, फटका समजतोय तुम्हाला कुठे पडतोय ह्यांना? उत्तर प्रदेशातनं फटका पडतोय, महाराष्ट्रातनं फटका पडतोय. आणि आणि हे स्वप्न पाहतायत चारशे पारचं, चारशे पारचं स्वप्न यांचं मला कुठेही पूर्ण होताना दिसत नाहीये. यांच्या सगळ्या जागा जरी जास्तीत जास्त मिळवल्या तरी दोनशे चौदाच्या दोनशे वीस पर्यंत जातील. हा आकडा दोनशे बहात्तर पार होताना दिसत नाही.
इंडिया आघाडीची सत्ता येत आहे, लिहून घ्या. मोदी शहाची पॉप्युलॅरिटी कमी होत चालली आहे. माझ्या मते ह्यावेळेस भाजपला लोकसभा निवडणुकीत एकशे ऐंशी खासदार निवडून येतील. खोटं बोलणं हा भाजपचा स्वभाव आहे. हे युपी बिहारवाले तिकडे मतदान करताना तिथे धार्मिक मुद्द्यावर मतदान करतात आणि इकडे येतात आपल्या राज्यात. तिकडे नीट प्रतिनिधी निवडून द्यायला काय होते, इकडे येऊन वातावरण बिघडवतात. कमळाबाई मोदीच्या हवेत होती, तिला मित्र कळेना आणि विरोधक कळेना. ह्याला ईडी लाव, त्याचा पक्ष फोड, ह्याचा पक्ष फोड, हुकुमशाही चालू केली. जनता बघते आहे. एकमेव नागपूरची गडकरींची जागा वगळता खाजपाचा सुपडा साफ होईल. विरोधी पक्षनेते पाहिजे म्हणून जागा दिली.